माननीय संचालक नितीनजी गोरे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मनापासून स्वागत. माननीय मंत्री महोदय तानाजी सावंत, माननीय महसूल मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करावं अशी विनंती करतो. यानंतर सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं महासंस्कृती उत्सवाची एक स्मरणिका प्रकाशित होणार आहे. मी विनंती करतो त्यांच्या सर्व अधिकारी बंधूंना या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या स्मरणिकेचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. माननीय कलेक्टर महोदयांना या ठिकाणी, जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आपण या ठिकाणी यावं. महासंस्कृती जो महोत्सव होता त्या बाबतीतला हे स्मरणिका आहे, त्याचं प्रकाशन होत आहे. आणि स्वतः या स्टाफने विठ्ठलाची मूर्ती असणारा असा एक एम्ब्लेम तयार केला आहे, तो या ठिकाणी आणलेला आहे, त्याचे प्रकाशन करावं. धन्यवाद. या वारीमध्ये या ठिकाणी जे सहभागी झालेले तीन आमचे लोककलावंत आहेत त्याचा गौरव आपल्या हस्ते करतोय. माननीय ज्ञानेश्वर महाराज बाबळे, ज्ञानेश्वर महाराज बाबळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचा गौरव करावा अशी विनंती करतो. त्यांना तुळशीचं त्या ठिकाणी आपण रोप देऊन त्यांचा गौरव करतोय. ज्ञानेश्वर महाराज बाबळे, माननीय चंदाबाई तिवाडी, माननीय चंदाबाई तिवाडी आणि माननीय शाहीर देवानंद माळी, चंदाबाई तिवाडी, शाहीर देवानंद माळी आणि या वारीचे मार्गदर्शक डॉक्टर प्रकाश खांडगे आणि शैलाताई खांडगे त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करावं अशी विनंती करतो. या या खांडगे साहेब जा, जाऊ द्या, राहू द्या. या.
यानंतर मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे आपण मार्गदर्शन करावं. त्यानंतर आपण पावली घेणार आहोत.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. खरं म्हणजे आज आपण एक वेगळ्या वातावरणात इथं या कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि अख्खी पंढरी पांडुरंगाच्या नामस्मरणाने दुमदुमते, सगळीकडे पांडुरंगाच्या नामस्मरणाचा जयघोष सुरू आहे आणि असंख्य वाऱ्या पालख्या पंढरपुरात दाखल झालेल्या आहेत आणि आपली पर्यावरणाची वारी ही खूप सगळ्यात भारी असं. खरं म्हणजे पर्यावरण वाचलं तर तुम्ही आम्ही वाचणार, त्यामुळे पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी याला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. आणि यामध्ये गेले 14 वर्ष जशा अनेक आपल्या दिंड्या पालख्या पंढरपुरात दाखल होतात, मानाच्या पालख्या होतात येतात आणि सगळंच वारकरी संप्रदाय लाखोंच्या संख्येने आज या पंढरपूरमध्ये आषाढी निमित्त दाखल होतोय, झालेला आहे. त्या सगळ्यांचं मी मनापासून मुख्यमंत्री म्हणून स्वागत करतो, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमात देखील आमचे महसूल मंत्री राधाकृष्णजी आहेत, आरोग्यमंत्री तानाजीराव आहेत, बबनराव पाचपुते आहेत, आपला MPCBचा सिद्धेश कदम अध्यक्ष आपला आहे, अविनाश ढाकणे आहेत, जिल्हाधिकारी आहेत, कुमार आशीर्वाद, लक्ष्मणराव ढोबळे, सर्वच मान्यवर आज इथे उपस्थित आहेत. खरं म्हणजे मगाशी आपण सांगितलं की 14 वर्ष सातत्याने या वारीच्या माध्यमातून पुण्यातून आपण याची सुरुवात करतो आणि या वारीमध्ये भारूड असेल, कीर्तन आहे, गोंधळ आहे, सगळ्याच्या माध्यमातून आपण या वारीचा प्रसार आणि प्रचार करतो, म्हणजे पर्यावरणाचा. त्यामुळे खऱ्या अर्थाने आज आपण पाहिलं तर विविध माध्यम जे आहेत या माध्यमातून आपण जे पुणे ते पंढरपूर 14 वर्ष, हे 15वं वर्ष आहे का 14 आहे, 15 वर्ष सातत्याने अखंडपणे या ठिकाणी आपण हे पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन करताय. त्याबद्दल महाराष्ट्र प्रदूषण मंडळ आणि पर्यावरण वातावरणीय बदल विभाग या दोन्ही विभागाचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, आणि हे जे काही आपण संत तुकारामांनी निसर्गाचं आपल्या आयुष्यातलं जे स्थान मांडलं आहे, प्राणी पक्षी झाडं वनं, निसर्गामुळे आपण सगळे श्वास घेतोय. आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं जर आता ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, हे सगळं तापमानाचं, मगाशी कोणी म्हणलं सूर्य तापला आणि किती डिग्री गेला, 45, 46, 47, 48, 50च्या वर. दिल्लीमध्ये 52 होता आणि महाराष्ट्रात पण 48, 50 पर्यंत पोहोचला की नाही पोहोचला. म्हणजे आता त्याच्यापेक्षा जास्त काय राहिलेलं नाही. आणि म्हणून इकडं बर्फ वितळायला लागलाय, समुद्राचं पाणी वाढू लागलंय आणि हे सगळं जे आहे, हे सगळं जे उद्याचा धोका जो आहे, हा धोका एक घंटा वाजवलेला आहे, धोक्याची घंटा. आता आपल्याला हे आपण केलं नाही तर भविष्यामध्ये आपल्याला कोणीच वाचू शकणार नाही. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर झाडं लावणं हे काळाची गरज आहे. आपण आपले गाव वड, पिंपळ, कडुलिंब काय काय लावतो आपण? हा, आता बांबूची पण करतोय, पण ही जी काय आपली देशी झाडं आहेत याच्यामुळे आता बघा कुठं उन्हातून आपण चाललो आणि एखादं म्हणजे झाड लागलं, लगेच वातावरण त्याचं आपल्याला फरक जाणवतो की नाही, सावली झाडाच्या खाली आपण उभे राहिलो की. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर झाडाची लागवड या ठिकाणी केली पाहिजे. 10 लाख वारकऱ्यांमध्ये पर्यावरण जागृती, 10 काय 15-20 लाख वारकरी जे आहेत त्यांच्यामध्ये आपण 14 वर्षापासून हा अभिनव उपक्रम राबवत आहे. आणि खऱ्या अर्थाने एक मगाशी माझ्याकडे ते कुठे गेलं तू चव्हाण, उद्या पण एक कार्यक्रम आहे, नाही रे बाबा, एक वारकरी एक झाड, मला मगाशी आपले हे भेटले ना गोविंदराव, हा आपण भेटलात. एक वारकरी एक झाड ही संकल्पना तुमची आहे, बरोबर? आणि ते देखील आपण लावतोय. पुढच्या म्हणजे या पालखी मार्गावर याचं वृक्षारोपण होणार आहे. मोठ्या प्रमाणावर आपण हे सगळं करतोय. खरं म्हणजे एका माणसाचं काम नाही, हजारो लाखो हात पुढे आले पाहिजे. आणि म्हणून ही झाडं तर लावतोच आपण, पण या वेळेस आपण जवळपास 20 लाख हेक्टरमध्ये बांबूची लागवड करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आणि बांबू दुर्लक्षित होता, पाशा पटेलला आम्ही त्याचा अध्यक्ष केला. आता ते बांबू किती उपयुक्त आहे, म्हणजे बांबूचे किती बाय प्रॉडक्ट आहेत, बांबूचं फर्निचर, 5 स्टार हॉटेल, एअरपोर्टमध्ये आपल्या संसद भवन दिल्लीचं त्याच्यामध्ये बांबूचं फर्निचर आहे. आपण दिवाळीला कंदील बनवतो, भांडी बनवतो, चहा पितो, ते कप बांबू आपल्याला दिला ना सगळ्या आमदारांना त्यांनी, पाशा पटेलनी आपल्या त्या कार्यक्रमामध्ये. तर म्हणजे त्याचा बांबूपासून इथेनॉल बनतं, बांबूपासून कपडे बनतात, सगळं म्हणजे आपण कधी विचार पण नाही करू शकत. आपण फक्त कोणाला बांबू तसा विचार तो ते पण लागतच. म्हणजे काय काय त्याला वेगवेगळ्या प्रकारचे बांबू लागतात, वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात ना. पण तुम्हाला सांगतो, बांबूचं म्हणजे गमतीचा भाग सोडा, परंतु बांबू ऑक्सिजन ज्यादा देतो 20%, बांबू कार्बन डायऑक्साईड ज्यादा शोषतो. म्हणजे एका माणसाला जे ऑक्सिजन लागतं त्याच्यापेक्षा जास्ती बांबू ऑक्सिजन देतो. आणि मी त्याच्यामध्ये मला पहिलं वाटलं बांबू म्हणजे काय आपलं <laughs> आणि माणसाला शेवटला पण बांबूच लागतो ना. आणि बांबूचे जे काय पर्याय बघितल्यानंतर बांबू आता प्रधानमंत्री महोदयाने बांबू काय म्हटलंय, बांबू आता बास नाही, बांबू एक घास आहे. त्यामुळे आता ते त्याचं जे काही नियम कायदे सगळे बदलून टाकलेत. त्यामुळे बांबूला 7 लाख रुपये हेक्टरी आपलं मनरेगा अनुदान देतं, अनुदान 7 लाख रुपये, 7 लाख रुपये. आणि म्हणून 10 लाख हेक्टर जमीन आता सातारा जिल्ह्यामध्ये कलेक्टरनी, म्हणून मी सांगतो त्याचं मुद्दाम नाव, 10,000 हेक्टर जमिनीचा शेतकऱ्यांबरोबर एग्रीमेंट केलंय, 10,000 हेक्टर म्हणजे त्यांचा कन्सेंट घेतलाय. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आता बांबूमध्ये काय, त्याला काय ओबड खाबड जागावर बांबू उगवतो, एकदा 3-4 वर्षात उगवलं की फक्त कापायचंच आहे त्याला. आणि आता तो बॉयलरमध्ये जाळण्यासाठी परवानगी दिलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या बांबूची लागवड तुम 20 लाख लिटर ह्याला लागतं आणि त्याला 2 कोटी लिटर लागतं, म्हणजे हाही फरक आहे. त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावर याचा इथेनॉलला फायदा होईल, बाकी सगळ्या ह्याच्यासाठी होईल. आणि बाकी गमतीचा भाग सोडा, परंतु बांबूपासून ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड शोषणं आणि बांबू ऑक्सिजन सोडणं हे पर्यावरणासाठी खूप फायद्याचं आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर खरं म्हणजे आता वारकरी इकडे आलेत, कोण आहेत ते? शेतकरीच आहेत. आणि मग शेतकऱ्यांसाठी पण आपण किती योजना केल्या, 1 रुपयात पीक विमा योजना केली, 6,000 रुपये केंद्र सरकार मोदी साहेबांचे 6,000, आपले 12,000 रुपये. आता 7.5 HPची पॉवर जो वापरतो त्याला वीज बिल वीज बिल माफ केलंय, आता दिवसा वीज मिळेल. आणि म्हणून हे सगळं जे आहे शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला शेततळं, ठिबक सिंचन, त्याचबरोबर मागेल त्याला सोलर. आता हे सगळे पंप आपण सोलरवर कन्वर्ट करतोय. हा तीर्थयात्रा तर केली आहे आपण, म्हणजे ज्यांना वारकरी महामंडळ केलं आपण, वारकऱ्यांचे जे प्रश्न अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी यावर्षी 20,000 रुपये आपण दिंड्यांना मानधन दिलं, पहिल्यांदा झालं. पंढरपूर आता स्वच्छ आहे ना एकदम, पंढरपूरमध्ये बदल दिसतोय ना. आता सगळे लोक इकडे ठाण मांडून बसलेत, आमच्या तानाजीराव आहेत, आमची सगळी मंडळी आहे, तिकडे गिरीश महाजन आहेत, हे चंद्रकांत दादा आहेत. आता मी स्वतः त्याशी मी आपल्या लोकांना आपला त्रास होऊ नये, आपल्या गाड्यांच्या ताप्यांचा, म्हणून मी बुलेटवर मोटरसायकलवर बसलो, पण मी सगळं पाहणी केली, कारण चंद्रभागाचा आपल्या तो परिसर बघितला, सगळीकडे स्वच्छता पाहिली, मोबाईल टॉयलेट कुठे आहे, त्यांचं पाण्याची व्यवस्था, सगळं दर्शन रांग पाहिली, सगळं पाहिलं. कारण शेवटी आपल्यामुळे वारकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून मोटरसायकलवर गेलो, परंतु बघितलं की खूप चांगलं वातावरण इकडे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि हा बदल असाच होत राहील. जिल्हाधिकारी तुम्ही मगाशी ऐकलं नाही वाटतं, 10,000 हेक्टर साताऱ्याचा दुडी बांबूचं कन्सेंट घेतलाय त्यांनी आणि तो सगळीकडे आपल्याला राबवायचा आहे. 20 लाख हेक्टर तुम्हाला माहित आहे, ह्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे आता आपल्या राज्याला कृषी पुरस्कार पण मिळाला देशाचा, म्हणजे सगळ्या चांगला म्हणजे जो त्याचा मोठ्या जो पुरस्कार दिलाय तो आपल्या राज्याने चांगलं काम केलं म्हणून. आणि म्हणूनच हे सगळं जे आहे आपण आता सगळ्यांनी मिळून याच्यावर जास्ती भार दिला पाहिजे. लोक ते पॅम्पलेट बिम्पलेट वाचत नाही जास्ती, पण हे तुम्ही हे जे करता ना हे बरोबर लोकांच्या लक्षात जातं. म्हणजे आता उद्या आपल्याला जर हे केलं नाही तर सगळ्यांचा कार्यक्रमच आहे. हो, त्यामुळे आपण सरकारने मोठ्या प्रमाणावर, मी आता प्रत्येक महापालिकेला 1 लाख झाडं लावायला सांगितले, प्रत्येक महापालिकेला 1 लाख झाडं आणि नगरपालिकेला तशीच, म्हणजे जेवढी झाडं आपण लावू, जेवढी झाडं लावू तेवढी आपली झाडं कमी आहेत. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील सांगितलंय, एक झाड माँ के नाम, आईच्या नावावर एक झाड लावायचं. आपली आई असली तर आणि तिचा फोटो लावणे, म्हणजे आईच्या सोबत लावणे, आई नसेल तर तिचा फोटो लावणे आणि आईच्या नावाने एक झाड लावायचं आणि ते जगवायचं. मोठ्या प्रमाणावर आज आपण मोठ्या NGO आहेत, आता आपले कुठलं आप्पासाहेब धर्माधिकारी, ते मोठं प्रतिष्ठान आहे, ते मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करत आहे. श्री श्री रविशंकरजी आहेत, आपले सद्गुरू आहेत, सद्गुरूंचं तर मोठं ते झाडं लावायचं काम मोठं आहे. आणि नरेंद्र महाराज आहेत, आपले अनिरुद्ध बापू आहेत, हे आपले संत निरंकारी ओले आहेत, किती आहेत, सगळ्यांची नावं मी घेत नाही, परंतु सगळे लोक या सगळ्यांना घेऊन एकच काम केलं पाहिजे, जिथं जागा मिळेल तिथं झाडं लावणे, जिथं जागा मिळेल तिथं झाडं लावणे. आणि तुम्ही महाराज आपण देखील जास्तीचं याच्यामध्ये आपण जनजागृती करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही एक काम करा, ही अशी आपली जी टीम आहे ना यांना मोठ्या प्रमाणावर आपले एकत्र आणा आणि गावागावात हे सगळं चालू राहायला पाहिजे, गावागावामध्ये, नाहीतर पुढं काय नाही कार्यक्रम. म्हणजे हा गावागावात यांच्या माध्यमातून मी वारंवार का सांगतोय याचं कारण आता टेम्परेचर, मी तिकडे विदर्भात गेलो होतो निवडणुकीमध्ये, अरे बापरे एवढं टेम्परेचर होतं की माणसाला म्हणजे चालण्याची सोय नव्हती, माणूस चक्कर येऊन पडले ना किती लोक आपल्या ह्या हीटमुळे, हा सनस्ट्रोकमुळे. त्यामुळे आता हे आपल्याला धोक्याची घंटा वाजवलेली आहे. तर आपण सरकार म्हणून पूर्णपणे आता तुम्ही जे खत बनवता, रस्त्याने येता ते त्याचं खत होतं ते आपण वाटतो, हे चांगलं आहे, हे करायलाच पाहिजे आपल्याला. आणि म्हणून आता पाऊस पण चांगला झाला आहे पांडुरंगाच्या कृपेने, आणि नेहमी आम्ही काय मागतो पांडुरंगाकडे, बळीराजावरचं संकट दूर कर, वारकऱ्यावरचं संकट दूर कर, त्यांचं आयुष्य बदलू दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे. आणि म्हणून आता आपण जे तेवढ्या मेहनतीमध्ये डबल पीक आलं पाहिजे, म्हणून आपण केंद्र सरकार मिलेट इयर आपण जे ज्वारी, बाजरी, नाचणी वगैरे कोण दुर्लक्षित होतं. पहिलं तर आपल्याला वाटायचं फक्त बाजरीची आणि ज्वारीची नाचणीची भाकरीच बनवतो. काय कितीतरी आम्ही एक कॅबिनेटला आपल्या हे दिलं ना नाश्ता, किती त्याच्यामध्ये केक सकट, म्हणजे त्याच्यात चिवड्या आणखी कितीतरी आयटम आहेत त्याच्यामध्ये. पण आपण त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणे मिलेटला देखील आपण प्राधान्य देतोय. ते पौष्टिक आहे. नाचणी मिळते का? नाचणी औषधी आहे ते आपल्याला. म्हणून खरं म्हणजे आपल्याला मी एवढंच सांगतो की पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचलं तर आपण सगळे वाचणार आहोत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर आपण ही झाडं लावताय. आणि हा कार्यक्रम जो आहे आपला गेल्या किती 14 वर्ष, आज 15वं वर्ष आहे. आणि म्हणून आता बघतो आपण पाऊस पडतो का 6 जूनला, बरोबर पडतो का? पहिला 6 जूनला पाऊस पडणार म्हणजे पडणार, आता पडत नाही 6 जूनला पाऊस, कारण आपण कामगिरी करून ठेवलेली आहे सगळी, त्यामुळे तो कधी येतो आता नशीब आहे. आता पाऊस पडतोय चांगल्याकडे पांडुरंगाच्या आशीर्वादाने. आणि पूर्वी 6 जून म्हणजे 6 जून, आता नाही पडत. आता उत्तराखंडमध्ये तिकडं बघा ढगफुटी झाली, आता आपल्याकडे पण ढगफुटी होते ना. मला वाटतं त्या हिंगोलीमध्ये ढगफुटी झाली आज सकाळी. म्हणजे हे सगळं याचंच का परिणाम आहे. आणि म्हणून आपल्याला राजस्थान येऊ दे, बद्रीनाथ, कुठं सगळं जे काय होतंय आज पर्यावरणाचं झाडं, आता लँडस्लायडिंग का होते? तिथं जर झाडं लावली आपण तर होणार का? नाही होणार. आणि म्हणून आपण नदीमध्ये देखील माती वाहून येते. आपण त्यांना सांगितलं पाशा पटेलला, नदीच्या दुतर्फा हे बांबू लावा, बांबूची लागवड करा, झाडांची लागवड करा, कारण माती येणार नाही खाली वाहून. आता गाळाने पूर्ण पात्र भरून गेलेत, म्हणून आपण काय केलंय, नवीन आपण प्रकार केला ना, गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार. तर हे सगळं नवीन नवीन जलयुक्त शिवार योजना व Devendra जी होते तेव्हा सुरू केली. मग आपलं ते गेल्या सरकार नवीन आलं ते जलयुक्त शिवार बंद. अरे किती शेतकऱ्यांना फायद्याचं होतं ते, आता आपलं सरकार आल्यावर परत आपण चालू केलंय जलयुक्त शिवार योजना. आणि त्यामुळे जे जे आपल्याला करता येईल ते केलं पाहिजे, कार्य पर्यावरण संवर्धनासाठी आणि संरक्षणासाठी. त्यामुळे मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि मगाशी आमची चर्चा चालली होती, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ज्या ठिकाणी लिहिली ते नेवास्यामध्ये, बरोबर? तर तिथं देखील आपल्याला त्यांनी जो संदेश जगाला दिला, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तो तिथून तिथं त्या परिसराचा पण आपण विकास करतोय. त्याचा मोठ्या प्रमाणावर आराखडा तयार केलाय आणि तिथं त्यांचं जे वास्तव्य होतं ते देखील आपल्यासाठी फार एक श्रद्धेचा विषय आहे आणि म्हणून तिथं पण आपण कुठेही काही कमी पडणार नाही. बाकी उद्या आणखी काही गोष्टी आम्ही करणार आहोत तिथे पंढरपूरमध्ये, त्या देखील उद्या सांगू. पण आपल्याला एवढंच सांगतो की ही जी काही पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी हा फार मोठा एक संदेश चांगला देणारा आणि पर्यावरण वाचवणारा, म्हणून सिद्धेश याच्यामध्ये जेवढं काम जास्ती करता येईल तुम्हाला खूप संधी आहे. आणि तुम्हाला आता मी दावोसला गेलो होतो मागच्या वेळेस, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, त्या तिथं काय होता विषय, हेच पर्यावरण, क्लायमेट चेंज. जगात हा म्हणजे आता ते तर अगोदर सगळं करून मोकळे झालेत, हे पर्यावरणाचं जो काही ऱ्हास झालाय, पण आता आपल्याकडे संधी आहे, आपल्याला हे केलं पाहिजे. आणि म्हणून तुमचा जो पर्यावरण विभाग आहे, महाराष्ट्र प्रदूषण मंडळ, याने फोकसच करा तुम्ही, या सगळ्या लोकांना घ्या, त्याच्यावर काय पैसे खर्च व्हायचे ते होऊ दे, काय चिंता करू नका, पैसे भरपूर आहेत तुमच्याकडे. आणि याच्यावर आपल्याला जेवढे कमी करू तेवढे कमीच आहेत. शेवटी आपल्याला मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करणं हेच एकच आपल्याला ध्येय ठेवलं पाहिजे. आणि या सर्व किती लोक आहेत बघा, आपले वारकरी मंडळ किती आहे, तुम्ही त्याचा पुढाकार घ्या. प्रकाशराव तुम्ही पुढाकार घ्या. आणि हे एक टीम नाही, अशा आपल्याला शेकडो हजारो टीम, पूर्ण राज्यभर मोहीम सुरू करा, गावागावामध्ये त्यांना हे करा, म्हणजे प्रेरित करा, झाडं लावा, झाडं लावा, तर आपल्याला मोठ्या प्रमाणावर यामध्ये हे होईल.
पूर्ण राज्यभर मोहीम सुरू करू आपण.
आणि एक वारकरी एक झाड हे तुमचं पण चांगलं आहे गोविंदराव, आणि नक्कीच अशा सगळ्यांनी पुढं आलं पाहिजे आणि पर्यावरण वाचवलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने एक आपला महाराष्ट्र एक मॉडेल झाला पाहिजे, महाराष्ट्र मॉडेल झाला पाहिजे. मी त्याशी बोललो, आपल्याला हरित महाराष्ट्र करायचं आहे, ग्रीन महाराष्ट्र, आणि म्हणून यासाठी सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आपण काम केलं पाहिजे, एवढंच या प्रसंगी सांगतो. खूप खूप आपल्याला शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. याच्यावर खरं म्हणजे या पर्यावरण वारी ही जेवढं जेवढं याला महत्त्व सगळ्यांनी दिलं पाहिजे. आता खऱ्या अर्थाने या आत्तापासून उद्यापासून ही मोठी टीम पूर्ण राज्यभर हे एकच कार्यक्रम, पर्यावरणाची वारी, झाडं लावा, पर्यावरण वाचवा, हे तुम्ही करा, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा खूप खूप आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक हरिनामाचा गजर साहेब, हरिनामाचा गजर करूया. यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थित हरिनामाचा गजर आपण करणार आहोत. माननीय मंत्री महोदयांना विनंती, आपण यावं.